किती वजन जास्त आहे ना, मी मराठीत विचारलं होतं. आठशे किलो नसते, तुम्ही चार पाच टन जास्त असतो.
ठीक आहे. मागे
आठशे किलो कोण कशाला चलन.
चष्मा वापरता तुम्ही? दिसते का त्यांची? बघा.
हॅलो
जवळ
हॅलो, हां, केसकर बोलतोय डेप्युटी.
जास्त आहे.
कोण वाहन चालक किंवा टेस्टसाठी येणारे कॅन्डिडेट्स आहेत, लर्निंग आणि लायसन्ससाठी येणारे सगळ्यांना त्याचा फायदा घेतला आहे. आणि तीन दिवस सलग चालू राहणार आहे. आणि त्यामध्ये विशेष सहयोग हॉस्पिटलचा आम्हाला खूप सहकार्य लाभलं आहे की मोफत सर्व ह्या सुविधा उपलब्ध करून दिल्या त्यांनी, तपासणी सगळ्यांची. आणि अठरा वजन किती आलं?
काय
माझं बरोबर. मग टोटल वजन किती आलं?
वय किती तुमचं?
तिथं जा बरं त्या अधिकाऱ्याकडे, अधि अधिकाऱ्याकडे जा.
आता क्लिअर असणार?
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया यांच्या विद्यमाने आम्ही रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत यावेळेस परवाह हा किंवा केअर हे स्लोगन असून या अंतर्गत महिनाभर एक जानेवारी ते एकतीस जानेवारी यामध्ये विविध उपक्रम जसे की अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी भित्तीपत्रकं असतील, पॅम्पलेट छापलेले आहेत, ते लोकांना अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी मोफत वाटलेले आहेत. शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित केलेले आहेत. आता अपघाताचं प्रमाणात फक्त हेल्मेट न वापरल्यामुळं साठ ते पासष्ट टक्के आहे की त्यामुळं अपघाती मृत्यू होतो, त्यामुळं त्याचं प्रामुख्याने आम्ही जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. मग वाहन चालकांचे स्पेशली एस टीचे वाहन चालक, रिक्षा वाहन चालक त्यांच्यासाठी आता एक आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी आणि त्याचबरोबर त्यांना मग मोफत चष्मे देखील देणार आहोत. आणि शहरभर आमचे अधिकारी न हॉर्न वाजवता आणि चौका चौकामध्ये थांबून तसे लोकांमध्ये जागृती केलेली की नो हॉकिंगचा एक कार्यक्रम उप.